साऊथ इंडियनला ही लेस बॉर्डर, ही पण सुंदर पॅटर्न आहे.
साऊथ इंडियन ना?
हो, साऊथ इंडियन पॅटर्न आहे.
साऊथ इंडियन
ही तीन हजार सहाशे पन्नास ची तुम्हाला फक्त सोळाशे पन्नास रुपयाला बसेल डिस्काउंट.
सोळाशे पन्नास.
बघा किती छान आहे.
कॉम्बिनेशन छान आहे ना?
कलर कॉम्बिनेशन वेगळे येणार तुम्हाला, थोडी मधली डिझाईन पण वेगळी येणार, पदराची डिझाईन वेगळी येणार.
हा हा
ही पण सुंदर डिझाईन येणार साऊथ इंडियन.
गोल्डन मध्ये ना?
हो, हे तर साऊथ इंडियन मध्ये भरपूर असे कलर चालतात, रेड, पिंक.
हो.
ह्यात पेस्टल कलर आलेला आहे, डार्क पण मिळून जातील.
हा हा हा
हा ब्लाऊज येणार तुम्हाला, हे बघा
कलर पण सुंदर आहे साडी.
कलर, आणि तुम्हाला त्यामध्ये डार्क पण मिळून जातील. बघा हे कलर आहेत.
हा हा हे डार्क मध्ये ना?
हो,
गोंडे बघा किती छान आहेत, मोठे मोठे.
गोंडे पण सुंदर आहेत आणि पदर पण खूप छान वाटतो बघा, एकदम भरलेला पदर आहे ना.
हम्म मीनाकारीचा पदर आहे ना, पूर्ण कलरफुल असं छान.
हो,
आणि
आणि आतून डिझाईन ऑल ओव्हर भरलेली येणार, डिझाईन मात्र तीच राहणार तुम्हाला.
डिझाईन एकच असणार का?
हो,
नमस्कार मंडळी, मी सोनाली खेडकर. मंडळी, आज आपण आलेलो आहोत मूळचंद मिल यांच्या काठपदर विभागामध्ये. स्वस्तिक ब्रँच सुद्धा म्हणतात या विभागाला. तर यांचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगते बघा. समोरच हे जे आहे लक्ष्मी रोडचं सिग्नल आहे आणि सिग्नलच्या एकदम समोरच हे बघा, मी तुम्हाला दाखवते, हे आहे काठपदर विभाग. तर या ठिकाणी आपण दिवाळीसाठीच्या स्पेशल ऑफर कव्हर करणार आहोत.
हे बघा काश्मीरी वर्क मधून.
काश्मीरी वर्क ना?
हो, सुंदर पॅटर्न आहे हे पण. यात तुम्हाला कलर वगैरे पाहिजे ते कलर वगैरे पण येतील.
हा,
चार ते पाच कलर आहेत त्याच्यामध्ये.
ब्लाऊज पीस कसा असणार याचा?
दाखवते मी एक साडी ओपन करून. बघा सुंदर पॅटर्न आहे, सुंदर वर्क केलेलं आहे साडीला,
पूर्ण भरलेली ना?
पूर्ण भरलेली आहे.
छान आहे. वर्क बघा किती सुंदर आहे, एकदम मीनाकारी वर्क आहे ना, असं कलरफुल.
बघा पदर, हो सुंदर आहे ना. ब्लाऊज पीस प्लेन आणि त्याला काट येणार, कारण साडी पूर्ण भरलेली आहे ना, मग ब्लाऊज प्लेन.
हो, काटा स्लीव्ह ला काट येणार आहेत ना?
हो,
रेंज काय असणार आहे ते?
ही सहा हजार आठशे पन्नास ची तीन हजार आठशे पन्नास ला बसेल फक्त डिस्काउंट करून.
तीन हजार आठशे.
तीन हजार आठशे पन्नास. बघा कलर मिळून जातील तुम्हाला, चार ते पाच कलर मिळून जातील.
कलर किती मिळतील याच्यात? चार ते पाच ना?
हो हो हो, हे कलर त्याच्यामधलेच येणार तुम्हाला.
त्याच्यामधलेच हे कलर. हा एक छान आहे हे कलर,
हे बघा हे राजवाड पॅटर्न सुंदर आहे पण वर्क केलेलं. हे बघा.
रजवाडी ना?
हो
सिक्वेन्स येत आहेत ना याला?
हो, हे सुद्धा तुम्हाला कलर डिझाईन वगैरे मिळून जाते. हे बघा.
त्याच्यातलाच कलर, डबल कलर येतो याला.
हो, ह्याच्यात डबल कलर आलेला, सुंदर पॅटर्न आहे पण.
अच्छा, हे खालच्या साईडने असणार आहे ना तो कलर?
हे खालच्या साईडला, हे वरच्या साईडला.
हा हा
हे बघा
छान आहे. मध्ये पण लेस आली याला.
मध्ये पण लेस आलेले.
आणि पदर
हा पद गोंड्याचा पदर येणार, पदर पण खूप छान आहे, भरलेला पदर येणार.
हम्म छान आहे.
बघा.
गोंडे आलेत पदराला आणि मोर बघा किती छान केलेले. पूर्ण डिझायनर साडी.
आणि प्राइस पण कमीच आहे, सहा हजार एकशे तीस ची डिस्काउंट करून फक्त एकतीसशे तीस रुपयाला बसेल आपल्याला.
एकतीसशे तीस ना?
हो,
एकदा आपण ब्लाऊज पीस दाखवू.
कॉन्ट्रास्ट आहे ना?
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे.
अच्छा.
ब्लाऊज पण छान आहे बघा. हा ब्लाऊज आहे.
प्लेन आणि स्लीव्हला काट येणार आहे.
काट येणार आहे.
आणि ही
ही चार हजार तीसशे दोन हजार तीस ला बसेल. आपल्याकडे कमी जास्त प्राइस पण आहे.
दोन हजार तीस. ही थोडीशी हेवी डिझाईन वाली ना?
हो, ही थोडी कम डिझाईन, कमी डिझाईन
आणि ही थोडीशी कमी डिझाईन. आणि तिचा पण पदर बघा किती सुंदर.
बघा, ह्याचा पदर असा आहे.
ह्याला पण गोंडे आले.
हो,
आणि हिचा ब्लाऊज पीस कसा असणार? सेल्फ मध्ये? अच्छा, कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट बघा, ब्लाऊजला डिझाईन आली आहे.
हा हा छान आहे.
हे बघा बांधणी पॅटर्न, हा पण खूप छान आहे. सध्याला चालणारा जास्त पॅटर्न आहे हा. बघा,
हा ब्लाऊज पीस ना?
हा ब्लाऊज आहे ना, ब्लाऊजला बघा ही लेस आहे ना, स्लीव्हला प्लेन येणार.
स्लीव्ह ला काट येणार आहेत ना? आणि प्लेनच ब्लाऊज पीस. कॉन्ट्रास्ट सुंदर आहे ना?
हे तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये येणार जास्त करून बांधणी.
अच्छा, बांधणीचं पॅटर्न छान आहे.
हो, ह्यात पण तुम्हाला कलर सहा ते सात कलर मिळून जाते.
हा हा आणि पदर कसं असणार आहे ह्याचा?
पदर असा असणार.
इथे डिझाईन येते ना लास्टला.
हो, हा पदर असणार आहे.
आणि आतमध्ये, हो, आतमध्ये छान मोर आणि हत्ती केलेले आहेत बघा बांधणीच्या डिझाईन मध्ये.
हो,
सिंपल आणि सोबर साडी, एकदम पटकन दिसते.
सिंपल आणि सोबर आणि हलकी आहे घालायला शिवाय.
ह्याच्यातलाच कलर.
हो, बांधणीतले कलर.
रेंज काय असणार याची सांगितली?
रेंज कमी. ही बत्तीसशे ऐंशी ची तुम्हाला डिस्काउंट करून फक्त बाराशे ऐंशी रुपयाला बसेल.
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी. किती सुंदर आहे.
हम्म.
याचं ब्लाऊजचं कॉम्बिनेशन पण छान आहे. रेडला मोरपंखी कलर आलेला आहे बघा.
अच्छा, हा ना. हम्म, छान आहे.
ही तीन हजार ऐंशी ची आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फक्त एक हजार ऐंशी रुपयाला बसेल.
एक हजार ऐंशी ना?
एक हजार ऐंशी. हे पण एक नवीन पॅटर्न आले गडचिरोली म्हणून. खूप, हो, खूप सुंदर आहे.
गडचिरोली नवीनच आलाय का?
नवीन आलाय पॅटर्न, किती सुंदर आहे बघा.
हा
हा पदर येईल, पदर खूप छान भरलेला येणार.
हा पदर छान आहे.
पदराला गोंडे आहेत, सुंदर गोंडे आहेत आणि
कॉन्ट्रास्ट मध्ये गोंडे आलेत ना?
कॉन्ट्रास्ट मध्ये आलेले.
हम्म.
आणि या साडीचं सूत पण खूप छान आहे, मऊ आहे
मऊ सूत आहे ना?
बघा. ऑल ओव्हर अख्खी पूर्ण अशी साडी भरलेली येणार तुम्हाला. ब्लाऊज पण किती सुंदर आहे बघा.
कॉन्ट्रास्ट छान आहे. ब्लाउज पीस प्लेन ना?
आणि हे जे स्लीव्हजला आहे ते पण खूप छान डिझाईन आहे, बघू शकता, मीनाकारी केलेली.
हो, पूर्ण मीनाकारी केलेली आहे ना? एकदम छान आहे. हे बघा, स्लीव्ह एकदम छान दिसणार आहे या डिझाईन मध्ये. रेंज काय असणार?
या साडीची प्राइस चार हजार तीनशे ची आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फक्त दोन हजार तीनशे रुपयाला बसेल.
दोन हजार तीनशे ना? आणि साडी एकदम छान आहे, चापून चुपून बसणारी साडी आहे. हा एक कलर ना.
कलर पण खूप छान आहेत आणि फ्रेश कलर आहे.
हम्म.
आणि त्याचं कॉन्ट्रास्ट पण खूप सुंदर असणार आहे,
आणि लाईट वेट साडी ना एकदम.
एकदम लाईट वेट आहे.
दिसताना पूर्ण भरलेली दिसते पण लाईट वेट आहे एकदम, जड नाही. छान आहे. पदर पण एकदम सुंदर आहे साडीचा.
पदर पण खूप सुंदर आहे.
हिची पण रेंज तीच ना?
तीच आहे, ह्याची पण प्राइस तीच असणार आहे. हा पण सुंदर कलर आहे बांधणीचा बघा.
बांधणी पॅटर्न
हो बघा.
वाईन कलर ना?
हो, आणि ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट आलाय आणि ब्लाऊज वरती सुद्धा छानशी बुट्टी आली.
ब्रोकेटचा आहे का हा?
ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार आणि ब्लाऊजचे ही लेस येणार बघा.
छान. मल्टी कलर मध्ये ना?
हो, ती तेहतीसशे तीसशे तुम्हाला फक्त डिस्काउंट करून तेराशे तीस रुपयाला बसेल.
छान आहे. फक्त तेराशे तीस.
हो,
आणि पदर दाखवा एकदा. हे बघा असा पदर.
हा पदर आहे. ही पण फुगणारी नाहीये साडी, चापून चुपून बसणारी साडी.
हा, पटकन नेसता येणार अशी.
हो, हे पण सुंदर आले. हे काठ पदर फॅन्सी मधून आहे. त्याला लेस खूप सुंदर आली, मोती वर्क आलेली.
हम्म मोत्याची लेस आहे ना?
हो, पदर बघा किती सुंदर आहे.
आणि
हे बघा,
एकदम छान आहे.
खूप सुंदर पॅटर्न आहे.
लेस मुळे अजूनच लुक आलाय.
डिझाईन पण छान आहे. लेस मुळे अजून लुक आलेलं आहे, काहीतरी वेगळं.
हम्म
आणि प्राइस पण कमी आहे, छत्तीसशे पन्नास ची फक्त तुम्हाला डिस्काउंट करून सोळाशे पन्नास रुपयाला बसेल.
सोळाशे पन्नास.
हो, आणि हा वाला ब्लाऊज पीस आहे.
आणि हा वाला ब्लाऊज पीस ना
ब्लाऊज पण छान आहे, त्याच्यावरती नाजूक बुट्टी येणार तुम्हाला. ब्लाऊजला सुद्धा लेस येणार मोतीची.
स्लीव्हला ना,
हो,
कॉन्ट्रास्ट पण छान आहे.
छान आहे कॉन्ट्रास्ट पण बघा.
हे बघा असं कॉन्ट्रास्ट आहे.
आणि ऑल ओव्हर तुम्हाला साडी अशीच येणार भरलेली.
ह्याच्यात बुट्टी चेंज मिळेल ना?
बुट्टी वेगळी मिळेल तुम्हाला.
कलर किती मिळतील?
कलर ह्यात पण तुम्हाला सहा ते सात कलर मिळेल.
सहा ते सात कलर.
हे बघा, त्यातले कलर डिझाईन वगैरे वेगवेगळी.
बुट्टी चेंज आहे ना?
बुट्टी चेंज येणार तुम्हाला फक्त. बघा ह्याचा पदर सुंदर कॉन्ट्रास्ट आहे पण.
हे असं ना,
बघा ब्लाऊज किती छान आहे.
ब्लाऊजला पण हे काट येणार.
ब्लाऊजला पण आलेलं बघा ब्लाऊज.
कॉन्ट्रास्ट एकदम छान आहे. आणि ह्याच्या बुट्टीमध्ये पण बघा ब्लाऊजचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे नाजूक असं.
हो, आणि पदर पण खूप छान आहे, भरीव पदर आहे बघा.
हिची पण रेंज तीच असणार.
ह्याची पण प्राइस तीच आहे सोळाशे पन्नास.
छान आहे.
हे पण सुंदर पॅटर्न आहे बघा. कलर पण फ्रेश आहे,
कलर एकदम छान आहे ना?
खूप सुंदर आहे बघा. नॉर्मली आपण कुठं पण बाहेर जायला यायला बर्थडे पार्टीला वगैरे पण युज करू शकतो. अशी सुंदर साडी.
सिल्वर ग्लेज येतोय ना याला?
हो, सिल्वर मधून येणार. खूप सुंदर पॅटर्न आहे, डिझाईन पण खूप छान आहे.
जास्त डार्क पण नाही आणि जास्त लाईट पण नाही, एकदम मीडियम कलर.
लाईट पण नाही आणि प्राइस पण कमी आहे, बत्तीसशे रुपयाची फक्त तुम्हाला बाराशे रुपयाला बसेल.
बाराशे रुपये.
बाराशे रुपये.
आणि पदर
पदर बघा, सुंदर पदर आहे
पूर्ण डिझाईन भरले, सेम डिझाईन आहे ना सगळीकडे?
पूर्ण. हो, ऑल ओव्हर सगळी डिझाईन अशीच आहे.
हा, ह्याच्यात किती कलर मिळतील?
ह्याच्यात तुम्हाला तीन ते चारच कलर मिळेल.
तीन चार कलर फक्त.
हो, हे बघा ब्लाऊज पण छान.
हा वाला ब्लाऊज पीस ना
हो, हे बॅक साईडला येईल आणि हे स्लीव्हला येते.
स्लीव्हला. अच्छा, छान आहे. पूर्ण सिल्वरचं काम आहे ना ह्याच्यावर.
हो, सिल्वरचं काम आहे. ही पण सुंदर साडी आहे फॅन्सी.
कलर वगैरे खूप छान आहे, डिझाईन सुंदर आहे. बघा हा पदर आहे.
अशी आहे. पूर्ण भरलेली ना?
हा
छान आहे.
बघा पदर किती सुंदर आहे,
पदर बघा, कट वर्क येते ना? खाली दाखवायदा काट कट वर्क येते बघा. एकदम छान साडी आहे, कलर पण छान आहे, डिझाईन पण सुंदर आहे.
कलर पण सुंदर आहे, स्टोन मुळे अजून जास्त त्याला ग्लो आलेला आहे.
हम्म ब्लाउज पीस पण डिझायनर येणार ना?
हो, ब्लाऊजला डिझाईन आहे बघा, ब्लाऊज पण खूप सुंदर आहे.
छान आहे.
हे बॅक साइडला येईल आणि हे स्लीव्हजला येते.
सेल्फ मध्येच आहे ना?
हो, सेल्फ मध्येच येणार.
रेंज काय असणार ताई?
ही छत्तीसशे ऐंशी ची आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फक्त सोळाशे ऐंशी रुपयाला बसेल.
सोळाशे ऐंशी. कलर डिझाईन मिळतील ना?
सोळाशे ऐंशी. हो, कलर मिळून जातील याच्यामध्ये. हे पण बघा सुंदर आहे, प्लेन आणि काट आहे, पण ह्याला जी डिझाईन आली आहे ना ती फुलांची डिझाईन आली, त्यामुळे खूप छान वाटते साडीचं. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे.
कट वर्क
बघा ब्लाऊज पण खूप छान आहे, डिझायनर ब्लाऊज येणार,
कॉन्ट्रास्ट एकदम छान आहे ना?
कॉन्ट्रास्ट खूप सुंदर आहे. हे बॅक साइडला येणार आणि हे स्लीव्हजला येणार आहे.
स्लीव्हला येणार आहेत मग.
खूप सुंदर डिझाईन आहे आणि
खूप छान गुलाबाचे फुलं बनवलेले आहेत सिक्वेन्सने पूर्ण.
हो, आणि पदर पण छान आहे,
पूर्ण प्लेन असणार आहे ना आतमध्ये? पूर्ण प्लेन ना?
पूर्ण प्लेन असणार आहे आतून.
आणि साईडने फक्त कटवर्क आणि असे छान फुलं केलेले आहेत बघ.
छान फुलं केले, वेगळी डिझाईन, प्लेन आणि नुसती पट्टी नाही तर डिझाईन केले.
हो,
हे बघा हे पण सुंदर आहे साडी, कलर वगैरे पण छान आहे. हे बघा कलर पण सुंदर आहे, डिझाईन वेगळी आहे, फुलं आणि पानं सोडून थोडी वेगळी डिझाईन.
अच्छा, हो. आणि ह्या वाला पदर ना, ह्याला पण कटवर्क येतं.
पदर बघा किती सुंदर आहे. हो, काठाची डिझाईन पण खूप सुंदर आहे ना.
किती सुंदर बनवले. असं रोज पिंकचा शेड आहे ना काटांना.
हो, आणि प्राइस पण कमी आहे, एकतीसशे तीस ची तुम्हाला फक्त एकवीसशे तीस रुपयाला बसेल डिस्काउंट करून.
एकवीसशे तीस.
एकतीसशे तीस रुपयाला, एकवीसशे तीस रुपयाला बसेल तुम्हाला फक्त डिस्काउंट करून.
प्राइस पण कमी आहे आणि साडी पण बघा किती सुंदर आहे.
खूप सुंदर साडी आहे, ब्लाऊज पण खूप सुंदर येणार, हे स्लीव्ह पण खूप सुंदर आहेत, भरीव जास्त ब्लाऊज आहे.
ब्लाउज पीस पण डिझायनर येणार. हे बॅक साइड ना, हे बॅक साइडचे ना, ह्याच्यात पण कलर मिळतील ना?
हो, कलर मिळेल ह्याच्यात पण. हे बघा साऊथ इंडियनला ही लेस बॉर्डर, ही पण सुंदर पॅटर्न आहे.
साऊथ इंडियन ना?
हो, south Indian pattern आहे, टिश्यू सिल्क.
south Indian टिश्यू
हे बघा किती सुंदर आहे. हा तुम्हाला पदर येणार, पदराला पण लेस येणार, ब्लाऊज तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये येणार.
लेस पण छान आहे
हे बघा हा ब्लाऊज पीस येईल,
बुट्टीचा.
ब्लाऊजला सुद्धा ती डिझाईन येणार तुम्हाला, लेस येणार.
प्लेन बुट्टी आहे ना?
हो, प्लेन ब्लाऊज येणार, त्याला लेस येणार स्लीव्हजला.
हम्म. आणि कलर पण छान आहे साडीचा.
कलर कॉम्बिनेशन पण तुम्हाला अजून येणार.
रेंज काय असणार आहे?
सांगते रेंज. ही तीन हजार सहाशे पन्नास ची तुम्हाला फक्त सोळाशे पन्नास रुपयाला बसेल डिस्काउंट करून.
सोळाशे पन्नास.
हो,
छान.
हे बघा, ह्याच्यातले कलर येणार.
त्याच्यातलाच कलर ना?
बघा किती छान आहे.
कॉम्बिनेशन छान आहे ना?
कलर कॉम्बिनेशन वेगळे येणार तुम्हाला, थोडी मधली डिझाईन पण वेगळी येणार, पदराची डिझाईन वेगळी येणार.
हा हा. हिचा पदर छान आहे ना? फुलं बघा किती छान केलेले आहेत.
ह्याचा पण छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. हे ब्लाऊज येणार त्याचं प्लेन,
प्लेन, हा पूर्ण प्लेन आहे. नाही, बुट्टी आहे थोडीशी छोटी नाजूक बघा.
नाजूक बुट्टी येणार.
हम्म. प्लेन बुट्टी आहे ती.
हो, आणि हे ब्लाऊज येणार.
हे स्लीव्ह ला काट येतात ना?
हो,
छान आहे.
असं
हे असे
बघा,
छान आहे. साडीचा कलर बघा किती फिरता कलर आहे ना?
कलर पण खूप सुंदर आहे. हा, फिरता कलर येणार,
फिरता कलर दिसतोय. हो. साडीवर पण नथ आहे बघा, नथ डिझाईन केलेली ना.
छान पॅटर्न आहे.
हिची रेंज काय असणार आहे?
ही तुम्हाला तीन हजार सातशे तीस ची फक्त सतराशे तीस रुपयाला बसेल डिस्काउंट करून.
सतराशे तीस. छान आहे.
ही पण सुंदर डिझाईन येणार, साऊथ इंडियन.
गोल्डन मध्ये ना?
हो, हे तर साऊथ इंडियन मध्ये भरपूर असे कलर चालतात, रेड, पिंक.
हो.
ही सुद्धा तुम्हाला, हा, त्याची लेस थोडी तुम्हाला वेगळी येणार.
ह्याची लेस वेगळी येते, ह्याची लेस वेगळी येते. हो, हे बघा
चार हजार तीनशे तीस ची साडी आणि फक्त तुम्हाला डिस्काउंट करून तेवीसशे तीस रुपयाला बसेल.
तेवीसशे तीस ना?
हो, कारण की ह्याचं जे मोती वर्क आहे ते खूप सुंदर आहे.
हो,
हा बघा,
मोती वर्क केलंय ना ह्याला, पायपिंग पण आहे छान.
सुंदर आहे.
पूर्ण हँड वर्क आहे ना हे?
हो, ब्लाऊज पण खूप सुंदर येणार. बघा, ब्लाऊज वरती तुम्हाला नाजूक बुट्टी येणार.
गोल्डन बुट्टी.
हो, आणि शिवाय त्या ब्लाऊजला लेस बॉर्डर येणार. बघा किती सुंदर,
हे काठ पण सुंदर दिसत आहेत.
काठ पण उठून दिसणार आणि हे पण खूप छान वाटणार ब्लाऊज.
हम्म.
बघा पदर.
गोल्डन टिश्यू आहे ना?
हो,
छान आहे. आतली डिझाईन पण बघा किती सुंदर आहे, एकदम छान.
ही तुम्हाला चार हजार तीनशे तीस ची आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फक्त तेवीसशे तीस रुपयाला बसेल.
तेवीसशे तीस.
ही बघा गुलमोहर पैठणी, खूप सुंदर पॅटर्न आलेला आहे.
नवीनच ट्रेंडी पॅटर्न आहे ना गुलमोहर पॅटर्न.
हो, काठ खूप सुंदर आहे. हा पदर येणार तुम्हाला, पदराला मस्त गोंडे येणार. हे बघा,
आणि ह्याच्यावर राजहंस तयार केलेले आहेत ना, राजहंस आणि पोपट आहेत.
सुंदर पॅटर्न आहे. हो,
पेस्टल कलर आहे ना ताई हा?
ह्यात पेस्टल कलर आलेला आहे, डार्क पण मिळून जातील.
हा हा हा
हा ब्लाऊज येणार तुम्हाला. हे बघा बघा ब्लाऊज वरती तुम्हाला बुट्टी येईल, साईडनी काट आहे, काटाला मुनिया डिझाईन आलेली आहे.
हम्म. कलर पण सुंदर आहे साडीचा.
कलर आणि तुम्हाला त्यामध्ये डार्क पण मिळून जातील. बघा हे कलर आहेत.
हा हा हे डार्क मध्ये ना,
हो,
कॉन्ट्रास्ट मिळतं का ह्याच्यात?
कॉन्ट्रास्ट आहे, सेल्फच मिळून जाईल.
अच्छा. गोंडे बघा किती छान आहेत, मोठे मोठे.
गोंडे पण सुंदर आहेत आणि पदर पण खूप छान वाटतो बघा, एकदम भरलेला पदर आहे ना.
हम्म. मीनाकारीचा पदर आहे ना, पूर्ण कलरफुल असं छान.
हो,
आणि
आणि आतून डिझाईन ऑल ओव्हर भरलेली येणार, डिझाईन मात्र तीच राहणार तुम्हाला.
डिझाईन एकच असणार का?
हो
छान आहे. रेंज एकच
हो, रेंज पण एकच असणार आहे. ही तीन हजार पाचशे तीस आहे, तुम्हाला डिस्काउंट करून फक्त पंधराशे तीस रुपयाला बसेल.
पंधराशे तीस ना?
हो,
छान. हे बघा अशा डार्क पण आणि पेस्टल पण कलर मिळतात.
डार्क पण आणि पेस्टल कलर पण आहे.
छान.
बघा ही पण साडी खूप छान आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त दोन ते तीनच कलर मिळणार, जास्त नाही कलर मिळणार.
जास्त नाही का? गोल्डन जरी येते ना पूर्ण साडीवर.
हो, गोल्डन जर येणार. बघा हा पदर येईल आणि पदराला गोंड येतील. पदर बघा किती छान आहे, खूप सुंदर वाटेल हे संध्याकाळच्या कुठल्या कार्यक्रमाला वगैरे तुम्ही घातली तर.
पदर बघा किती छान आहे. हो छान आहे.
डार्क कलर येणार याच्यामध्ये, पेस्टल वगैरे कलर येणार नाही.
डार्क कलर मिळते ना.
सूत पण खूप छान आहे, डिझाईन थोडी वेगळी आहे, चापून चुपून बसणारी, फुगणारी नाहीये.
आणि चापून चोपून बसेल ना साडी, पूर्ण भरलेली आहे जरीने.
ऑल ओव्हर भरलेली येणार अशीच तुम्हाला.
आणि ब्लाउज पीस प्लेन.
प्लेन येणार आणि त्याला काठ येणार.
अच्छा, साडी पूर्ण भरलेली आहे ना म्हणून.
हे बघा हा ब्लाऊज येणार. बघा ह्याचे काठ किती सुंदर आहे,
हम्म. साडी पूर्ण भरलेली असल्यामुळे ब्लाउज पीस आपल्याला प्लेन.
ब्लाऊज प्लेन येणार,
त्याच्यावर पण बुट्टी आहे, पण लाईट बुट्टी आहे, अशी नाजूक बुट्टी.
नाजूक आहे. आणि प्राइस पण कमी आहे, चार हजाराची साडी फक्त दोन हजार रुपयाला बसेल, फक्त दोन हजार रुपयाला.
फक्त दोन हजार रुपये. छान आहे ना, असं लग्नात त्याच्यात नेसण्यासाठी छान आहे.
लग्न कार्यात वगैरे, दिवाळीत वगैरे पण आता तुम्ही युज करू शकता.
हे पूर्ण जर पूर्ण साडीवर असणार आहे ना?
ऑल ओव्हर बघा खूप छान आहे.
छान आहे.
याच्यामध्ये हत्तीची वगैरे डिझाईन आलेली आहे, हत्ती मोर,
आणि मध्ये बांधण्याची सुद्धा डिझाईन केली,
आणि मध्ये बांधणीची पण डिझाईन आलेली आहे.
एकदम सुंदर साडी. तर ह्याच्यात कलर कुठले मिळतील?
दोन ते तीनच कलर मिळेल.
अच्छा.